ओय मिल्खे, चला जा मिल्खा सिंग. मित्रांनो, मिल्खा सिंग हे बघू शकता कसं आहे वस्तू. थोडी खराब झाली का तर जरा 2-4 दिवसापासून हाल झाली तिची, बाकी होईन क्लिअर पुन्हा. चल रे. लागत असेल तर सांगा कोणाला. नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करते. मित्रांनो, आजचा टॉपिक घेऊन आलेलो आहे पावसाळ्यासंदर्भात. पावसाळ्यासंदर्भात म्हणजेच काय, तर आता पावसाळा सुरू झालेला आहे मित्रांनो. बघू शकता तिकडे पाणी तुंबलेलं आहे, खालची जमीन पूर्ण ओली आहे. मी चप्पल काढून ठेवली कारण चपलीला पूर्ण माती लागलेली आहे. शेळ्यांची खोरामध्ये तुम्ही माती बघू शकता. तर काय प्रॉब्लेम होतो या पावसाळ्यामुळे? पावसाळ्यामध्ये बरेचसे प्रॉब्लेम होतात. त्याच्यातला पहिला प्रॉब्लेम म्हणजे पावसाळ्याच्या एकतर महिनाभर अगोदर चारा राहत नाही आणि पावसाळा पडल्यानंतरही 15 दिवस हिरवं व्हायला टाईम लागतो. तर बकरांची आणि बकऱ्यांची खूप जास्त हाल होते. तर आजचा टॉपिक आहे मित्रांनो, पानकाळ्यामध्ये पावसाळ्यात बोकडांची तब्येत खराब होते आणि वजनवाढीसाठी काय उपाय करावा आणि वजन टिकून राहण्यासाठी काय उपाय करावा, त्याच्यानंतर खराब होत असेल तर ते कसं थांबावं. तर चला मित्रांनो, सांगतो तुम्हाला. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही बघू शकता आपला हा मिल्खा सिंग. तर बघा, बोकडांची तब्येत खराब का होते किंवा त्यांच्या अंगावर कांती का राहत नाही? तर सर्वप्रथम एक गोष्ट म्हणजे जर तुम्ही बोकड कटिंग मार्केटसाठी देणार आहात तर कटिंग मार्केटच्या बोकडांचं तुम्हाला एक पर्याय करायचा आहे. तो पर्याय म्हणजे काय, तर बोकडांची खस्सीकरण करून घ्यायचं आहे. कारण ते तुम्हाला असेही कटिंग मार्केटलाच द्यायचे आहे, बकरी ईदला द्यायचे आहे, तर खस्सी करून घ्यायची का? तर खस्सी केल्यानंतर बोकड बकरांच्या बकऱ्यांच्या मागं लागत नाही आणि स्वभावानंही थोडासा शांत होतो, मारामारी करत नाही आणि आपल्यालाही त्याचा प्रॉब्लेम होत नाही. नाही तर मग हे बघा आता, जर अंडील बोकड असला, अंडूल बोकड असला तर तो काय करतो, असा बकऱ्यांच्या मागं लागत असतो, चरण्यामध्ये त्याचं लक्ष नसतं आणि त्याच्यामुळे बोकड हे खराब होत असतात. तर जर तुम्हाला 3-4 महिन्याच्या पुढचे बोकड तुमच्याकडे घरी असेल तर त्यांची खस्सीकरण करायला चालते, पण त्यांचं वजनवाढीवर वगैरे असतं ते, तर त्या हिशोबानं तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानं आधी विचारून घेऊ शकता आणि त्याच्यानंतर खस्सीकरण करू शकता. परंतु खस्सीकरण करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून बोकडांना बकऱ्यांच्या मागं लागणार नाही. आणि म्हणजे समजून घ्या तुम्ही आता बकऱ्यांच्या मागं लागला नाही, बोकड्यांच्या मागं लागला नाही, आपल्याला मारलं नाही, म्हणजेच त्याचं तब्येत खराब होण्यापासून आपण एक गोष्ट तर वाचली. आता दुसरी गोष्ट म्हणजे काय, तर बकरांना भरपूर पोट भरून चारा देणे. जर बकरांना पोट भरून चारा नसेल आणि तुम्ही गोळ्या, औषधं, मिनरल मिक्सचर, खुराक देताय, गुळपाणी देताय, सगळं देताय, पण त्याला पोट भरून चाराच नाही, तर त्याचा उपयोग नाही मित्रांनो चारा द्यायचा. ही आपली दूधगंगा आहे, बघू शकता. तर आता बोकडाच्या तब्येतीचं पोट भरून चाराही दिला तरीही बोकड वाढाना, मग आता काय करायचं? तर सगळ्यात पहिले एक गोष्ट लक्षात ठेवायची मित्रांनो, बकरांचे जंतुनाशक वेळोवेळी करायलाच हवे. 3 ते 4 महिन्यापर्यंत दर महिन्याला करायचं आणि 4 महिन्यानंतर दर 3 महिन्याला करायचं. म्हणजे 1 2 3 4, त्याच्यानंतर डायरेक्ट 7 9 किंवा मग 10, मग 12 13, असं 3-3 महिन्याच्या गॅपवर जंतनाशक करायचं, जेणेकरून त्यांच्या पोटातले जंतू मरतील आणि ते जे खाईल चारा आहे तो त्यांना पचेल. त्याच्यानंतरचा विषय म्हणजे काय, आता जंतनाशकही झालं तर जंतनाशक कधी करायचं, उपाशी पोटी थोडंसं एक दिवस उपाशी ठेवायची शेळी आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटेच लगेच जंतनाशक द्यायचं, जेणेकरून असे तुम्हाला सांगतो मी लंबे लंबे जंतू बाहेर पडतात लेंडीद्वारे, लेंडीला चिटकून, तर त्या हिशोबानं तुम्ही करायचं. जंतनाशक झालं, चारा झाला आणि खसीकरण झालं. आता चौथी गोष्ट म्हणजे काय, बोकडाला सकाळ संध्याकाळ 2 टाईम पोट भरून म्हणजे खुराक द्यायचा आहे. खुराक दिल्यानं काय होतं तर बोकडाची तब्येत वाढते. आता बघू शकता बोकड खराब दिसत असेल तुम्हाला, तर ते आता थोडीशी गलती झाली, ती गलती मी फोनवर सांगू शकत नाही, पण असो, बोकड थोडासा खराब झालेला आहे, त्याला नजर वगैरे लागल्यासारखी गंमत झाली मित्रांनो. आणि आणखीनही एक प्रॉब्लेम झाला तो कधीतरी सांगेन नंतर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चरायला चाराच नाही, त्यामुळेही त्याचं पोट मध्ये गेलं. बघा, चौथी गोष्ट म्हणजे काय, खुराक. आता खुराकात काय द्यायचं, तर वजनवाढीची खुराकमध्ये कमीत कमी सोयाबीन आणि आपली मक्का ह्या दोन गोष्टी असल्याच पाहिजे. चना तुम्ही देऊ शकता. तर ह्या 2-3 गोष्टी ज्या आहेत तुम्ही खुराकामध्ये भरडून देऊ शकता, मिक्स करून देऊ शकता. जबरदस्त वेट गेन होतं मित्रांनो. तर पावसाळ्यामध्ये या गोष्टी तुम्ही लक्षात घ्यायच्या. त्याच्यानंतर पावसाळ्यामध्ये पाणी कमी पितात, तर त्यासाठी तुम्ही त्यांना गुळ पाणी, पावडरचं पाणी तुम्ही पाजू शकता, जेणेकरून पाणी जेवढं पितील तेवढं ते त्यांचं फिल्ट्रेशन प्रोसेस फास्ट होती पोटामध्ये आणि अन्न पचण्यासाठी मदत होते. त्याच्यानंतर आणखीन एक गोष्ट म्हणजे काय, मिनरल मिक्सर द्यायचं. मिनरल मिक्सर टोनोबुस्ट नावाचं किंवा मल्टीस्टार देऊ शकता. त्याच्यानंतर लिव्हर टॉनिक ब्रोटॉन नावाचं, लिव्ह 52 आणि बरेचसे लिव्हर टॉनिक आहेत, MH live, बरेचसे आहेत. लिव्हर टॉनिक कोणताही यूज करा आणि मास पी किंवा मग इतर कोणतंही वेट गेनर औषध तुम्ही आणू शकता, जेणेकरून वजनवाढीसाठी तुम्हाला मदत होईल. वजनवाढीचे बरेचसे एकदम स्वस्त 400-500 रुपयात किलोभर येतात, अशा पावडर भेटतात. त्या पावडर आणायच्या, रोज 50-50 ग्रॅम द्यायची, तुम्हाला महिन्या महिन्यामध्ये रपारप वजन वाढतं बोकडाचं. तर या गोष्टी तुम्हाला करायच्या आहे. पावसाळ्यातून त्यांना पाणी लागून द्यायचं नाही आणि जास्त चिखलात बकऱ्या हिंडवायच्या नाही आणि जिथं चारा नाही त्या चाऱ्यामध्ये बकऱ्या नेऊन उपयोग नाही. तर या गोष्टी तुम्ही लक्ष असू द्या. आणखीन पावसाळ्यामध्ये काही अडचण आली तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणखीन एक गोष्ट, ज्यांची ती जी राहण्याची जागा आहे तिथं त्यांना एकदम पॅकिंग वगैरे, थंडी वाजू नये याची काळजी घ्यायची, जेणेकरून रात्री आरामशीर आराम होईल, थोडं गरम हवा ऊब भेटेल आणि प्राणी सुखी राहतील. त्याच्यानंतर हा प्रश्न आपल्याला एका सबस्क्रायबर आहेत आपले, त्यांचं नाव माझ्या ध्यानात नाही, तर त्यांनी विचारला होता, त्यामुळे हा व्हिडिओ आपण बनवला. त्याच्यानंतर राहिली गोष्ट पुढच्या व्हिडिओची, तर नक्कीच कमेंट करून सांगा. 3 महिन्यामध्ये 20 ते 25 किलो बकरू कसं जातं याचा पुढचा व्हिडिओ मी उद्या घेऊन येणार. मी दरवेळेस हेच म्हणतो आणि घेऊन येत नाही, पण ह्यावेळेस नक्की आणणार, कारण हा व्हिडिओ झाला की लगेच पुढचा व्हिडिओ शूट करणार आहे, पार्ट 4. तर नक्कीच पार्ट 4ला चांगला सपोर्ट करा. दर दर व्हिडिओमध्ये तुम्ही चांगला सबस्क्राईब, शेअर, लाईक करताय, तर त्याबद्दल धन्यवाद. त्याच्यानंतर रविवारी आपण मीटिंग घेतली होती झूम मीटिंगवर, गुगल मीटवर. तर जबरदस्त रिस्पॉन्स आला. 50 ते 60 लोक लाईव्ह होते त्या झूम मीटिंगवर आपल्या ग्रुपमधले. तर कोणालाही ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. बाकीच्या व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे, या व्हिडिओमध्ये नंबर देणार नाही. बाकीचे व्हिडिओ जाऊन बघा, तिथं तुम्हाला नंबर सापडेल, शोधेल, फोन करा, बघू काय आहे काय नाही ते पेमेंटचं वगैरे ते सगळं व्हॉट्सअपवर. कॉल करू नका, काही लईच अडचण आली तर कॉल करा. Bye bye, love you all. हे बघा, आणि शेळीपालन वाटतं तेवढं सोपंही नाही आणि लय वाटतं तेवढं अवघडही नाही, त्याच्यामुळे जास्त टेन्शन घ्यायचं नाही. आणि 10-15 हजाराची नोकरी केल्यापेक्षा हे पुरतं कधी बी. तर बाय बाय. त्याचेही व्हिडिओ घेऊन येणार आहे मी, तुम्हाला नक्कीच मोटिवेट करण्याचं काम आहे माझं याच्यापुढे. Bye bye, love you all.